नवीन सून जेव्हा घरात येते तेव्हा तिने अगोदर तर सर्वांना आपलं मानलं पाहिजे. सासूशी वागताना ही आपली आईच आहे अशी थिंकिंग सुरुवातीपासूनच आपल्या मनात ठेवली पाहिजे. आईने काय बोललं तर राग येतो का? नाही ना. आईने काय बोललं तर थोड्या वेळापुरता राग राहतो आणि पुन्हा कसं सर्व सुरळीत होतं. तशीच बॉन्डिंग सासूसोबत ठेवली पाहिजे. काय बोलल्या जरी सासू तरी मनाला लावून घ्यायचं नाही. आपली आईच बोलते आपल्याला असं गृहीत धरलं पाहिजे. हे केलं तर घरात नेहमी गोडी राहील, शांती राहील, आनंद आनंदी वातावरण राहील. सुनेने सासूला आई मानलं पाहिजे, त्यासोबतच सासूने पण सुनेला आपली मुलगी मानलं पाहिजे. आपली मुलगी या जागेवर असती तर आपण कसे वागलो असतो हा विचार सासूने केला पाहिजे. दोघांनी असा विचार केला तर सर्वात प्रथम घरात भांडणे ही होणारच नाहीत. घरात नेहमीच गोडवा राहील. राग एकमेकांबद्दल मनात ठेवून त्रासच होणार आहे. त्यापेक्षा थोडं कमीपणा घेतला तर त्याचा फायदा हा घरालाच शेवटी होणार आहे. तिलगुल घ्या आणि गोडगोड बोला. हे फक्त संक्रांत तिच्या दिवशी नको तर घ वर्षभर घरात एकमेकांसोबत गोडच बोललं पाहिजे. त्यामुळे घरात आनंदीपणा हा टिकून राहील. फक्त एकच विचार बदलण्याची गरज आहे, तो म्हणजे हा की सुनेने मानलं पाहिजे की ही आपली आईच आहे आणि सासूने पण मानलं पाहिजे की ही आपली मुलगीच आहे असं. हा एवढा छोटा बदल केला तर घर कसं आनंदी राहील ते बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.